6 वर्षीय चिमुकल्यावर कुत्र्याने अचानक हल्ला करून डोक्याला व चेहऱ्यावर गंभीर चावा घेतल्याने मोठा अनर्थ ओढवला होता. रक्तबंबाळ अवस्थेत कुटुंबियांनी तत्काळ त्याला ठाणे जिल्हा सिव्हिल रुग्णालयात येथे दाखल केले. परिस्थिती अत्यंत गंभीर असतानाही सिव्हिलच्या डॉक्टरांनी वेळेत हस्तक्षेप करत अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडून चिमुकल्याचे प्राण वाचवले. शहापूर खारवली इथे राहणारा सिद्धार्थ वाघ हा चिमुकला अंगणात खेळत होता. खेळताना चेंडू आणायला गेलेल्या सिद्धार्थवर कुत्र्याने हल्ला केला आणि डोके आणि चेहऱ्यावर मोठा चावा घेऊन जबर जखमी केले. बालकाची स्थिती अत्यंत गंभीर होती. वेळेत उपचार मिळाले नसते तर परिणाम गंभीर झाले असते. मात्र संपूर्ण वैद्यकीय पथकाच्या प्रयत्नामुळे आता त्याची प्रकृती स्थिर आहे. लहान मुलांचा जखमा केवळ वैद्यकीय आव्हान नसतात, तर ती भावनिक जबाबदारी असते. बालकाची स्थिती गंभीर होती, मात्र योग्य वेळी उपचार सुरू केल्याने आम्ही परिस्थिती नियंत्रणात आणू शकलो. सध्या त्याची प्रकृती सुधारत आहे. पुढील एक वर्ष त्याच्यावर औषधोपचार सुरू ठेवणार आहोत.
खरवली गाव येथील, शहापूर तालुका येथील 5 वर्षाचा चिमुकला खेळत असताना त्याचा बॉल गेला लांब, तो घ्यायला गेला. अचानक त्याच्यावर कुत्र्याने हल्ला केला आणि हल्ला केला त्याला विचित्र पद्धतीने चेहऱ्यावर, डोक्यावर चावा घेतला आणि लिटरली त्याच्या डोक्यावरची चामडी त्याने ओरबडून काढली होती, मागच्या साईडला, पुढच्या साईडला, कानाच्या बाजूला आणि विचित्र इंजरी केली होती. प्रचंड रक्तबंबाळ झाला. नातेवाईकांना काही सुचलं नाही. त्यांनी ते सरकारी रुग्णालयात आले आणि तिकडून त्यांना सिव्हिलमध्ये रिफर करण्यात आलं. इकडे आमच्याकडे टीम अतिशय, नेहमीच आम्ही सांगतो की आम्हाला प्राऊड फील होतं या गोष्टी आम्ही करताना. आमच्याकडे एक चांगली टीम आहे. आमच्याकडे प्लास्टिक सर्जन आहे, सर्जन्स आहेत. सगळे डॉक्टर्स एकत्र जमा झाले. कॅज्युअलिटीमध्ये पेशंटला ॲडमिट केलं. तात्काळ त्याचा उपचार सुरू झाला आणि सगळे डॉक्टर एकत्र जमा होऊन जवळपास 4-5 तास त्याची सर्जरी केली आणि त्या मुलाला व्यवस्थित केलं. सध्याच्या घडीला कुत्र्याच्या चावाचं प्रमाण खूप जास्त वाढतो आहे. त्याच्यावर आपण उपाययोजना करतो आहे. त्याला ट्रीटमेंट, लस वगैरे जिल्हा रुग्णालय आणि पेरिफेरीला पण सगळीकडे व्यवस्थित प्रमाणात उपलब्ध आहे. परंतु जर कधी कुत्र्याने चावा डोक्याला किंवा मानेच्या वरती जर घेतला असेल तर पेशंटला पुढे रेबीज नावाचा न बरा होणारा आजार होण्याची खूप जास्त शक्यता असते. त्या दृष्टीने आपण जे काही व्हॅक्सिन्स देतो, त्याच्यात इम्युनोग्लोबुलिन देतो, अँटी रेबीज सिरम देतो, ते सगळं आपण अवेलेबल केलेलं आहे. ते आहे आपल्याकडे, ते या मुलाला देण्यात आलं. मुलगा लहान आहे, डोक्यावर चावलेला आहे, प्रचंड मोठी रिस्क होती आणि या टोक्यात त्याला ऑपरेट करणं, त्याला टाके मारणं युजली अलाउड नाही आहे, परंतु डोक्यामध्ये प्रचंड जास्त प्रमाणात त्याला इजा झाल्यामुळे आणि ते स्काल्प तिचं निघाल्यामुळे तिथे टाके मारणे, ते प्लंक, आमचे टाके एक वेगळ्या पद्धतीचे टाके असतात, ते टेम्पररी असतात, ते मारून ती तिथे चामडी आम्ही लावली आहे. ते लवकर बरा होईल. आता मुलगा बरा होतो आहे आणि खरोखर हे बघताना आम्हालाही अभिमान आणि आनंद होतो की आपण कोणाला तरी या दृष्टीने मदत करतो. आमची धडपड हीच असते की जास्तीत जास्त लोकांनी सरकारी जे रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलचा फायदा घ्यायला पाहिजे. ते एक्सपर्ट, तज्ज्ञ डॉक्टर आणि अनुभवी डॉक्टर उपलब्ध आहे आणि आमच्या डॉक्टरची नेहमीच आमची टीम जी आहे ती नेहमी धडपड करत असते की पेशंटला जास्तीत जास्त न्याय आणि त्याला आपल्याकडे आलेला पेशंट जास्तीत जास्त बरा होऊन कसा जाईल यासाठी आमचा सगळा प्रयत्न करतो. मी खरोखर आमचे डॉक्टर, सर्जन, प्लास्टिक सर्जन, अनस्थेसियाचे डॉक्टर, लहान मुलाला अनस्थेसिया दिलं ते डॉक्टर, बाकी काळजी करणारा कॅज्युअल्टी मेडिकल ऑफिसर आणि आमच्या स्टाफ नर्सेस, मामा मावशी यांना खरोखर धन्यवाद देतो आणि खरोखर प्राऊड फील होतं की आम्ही ह्या गोष्टी ते करू शकतो आहे. तात्पुरता हॉस्पिटल आहे तरी याच्यात आपण करू शकतो, त्याचा खरोखर सार्थ अभिमान पण आहे मला. धन्यवाद.